मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसह इतर मागण्यांसाठी पुन्हा एकदा हे उपोषण केलं जात आहे. सरकारला ही शेवटची संधी आहे अशा प्रकारचा इशारा आंदोलनावर बसलेल्या किंवा उपोषणास बसलेल्या जरांगे पाटील यांनी दिलेला आहे.
विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातला एक वंशज म्हणून, त्यांच्या विचारांचा वंशज म्हणून मी विनंती करतोय की या मराठा बांधवांना त्यांचं प्रतिनिधित्व द्या. हा आरक्षणाचा मुद्दा नाही, हा प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे. त्यांचेही लोक, त्यांचेही प्रगती होऊ द्या, एवढीच मी आज विनंती करतो. शासनाला, प्रशासनाला, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो आणि एक इन्स्ट्रक्शनही देतो, एक सूचनाही देतोय की जरांगे पाटलांच्या केसालाही जरी धक्का लागला तर येणाऱ्या काळात मग तो सत्ताधारी असो का विपक्ष असो, हा रस्त्यावर प्रचाराला पण उतरता कामा नये अशी परिस्थिती आम्ही महाराष्ट्रात उभी करू.
त्यांची रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि ब्लड प्रेशर जे आहे, रक्तदाब, तो शंभर बाय साठ झालेला आहे आणि त्यांना अशक्तपणा आणि वीकनेस जाणवत आहे. आणि आम्ही त्यांना सलाईन किंवा ओ आर एस वगैरे किंवा I V fluids घेण्यासाठी रिक्वेस्ट केली होती किंवा हे घेणं आवश्यक आहे, कारण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि असंच जर त्यांचं उपोषण चालू राहिलं तर शरीरातील साखरेचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे किडनीवरती आणि हृदयावरती परिणाम होऊ शकतो.